हाय सगळ्यांना, कशात सगळे? जेवला का? झोपला का?
Good night.
Good night.
या शेंगा खायला, फोडायला.
पोरगी मला पहिल्यांदाच नेहमी म्हणली.
हो, हाय, तर नमस्कार सगळ्यांना. आता आमचं चाललंय स्वयंपाक बनवायचं. तर आई करते तर भाकरी आणि मी फोडते शेंगा, कारण की भाजी शेंगदाणे नाही, त्याच्यामुळं. बाळ पण आता झोपेत उठले. अनुष्का आहे, बाळाला खेळवते. आणि तुम्ही म्हणता सासूबाई लागले कामाला, तर आमच्या आई छान भाकरी करतात. आज हीच म्हणलं आई तू कर भाकरी, म्हणून आई करते त्या. आणि मी करणार आहे भाजी, वाटाण्याची भाजी करणार आहे. तर या मग जेवाय सगळेजण. हाय ना चिऊ? येऊ दे का?
हा.
बाळ पण हाय. बाळ आमचं इंजेक्शन दिले जरा, त्याच्यामुळे कुचमलेलंच आहे, रडतंय, हसायला एवढं.
नाही.
Good night. काय बोल ग, हाय म्हण, हाय.
हाय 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 म्हणा, कशात सगळे?
हो, आणि मला काय करायची भाजी आहे? मला भाजी
तुला काय करायचं?
बम.
हं?
बटाटा, वांग, वाटाणा, काय करू मला?
तुझे काय नाही.
तुम्हाला?
ते का आम्हाला करायचं की वाटाणा.
आईला करायचा वाटाणा. तर तुम्ही म्हणता ना असं काय विचारलं, तर आई बोलल्या नाही म्हणून विचारलं. आम्हाला सगळ्यांना वाटाणाच करायचं, मला नाही काय करायचं. पण आई बोला ना तर.
का गं? बोलाय का?
व्हिडिओ बोला ना त्याच्यामुळे. तर असं द्या, बाय सगळ्यांना. बोलवा आई जेवायला, भाकरी खायला तुमच्या हातची.
भाकरी, स्वयंपाक करायचा म्हणजे जेवाय बोलवावंच लागते.
हो, फक्त आईच्या हातची अशी मस्त भाकरी खायला या सगळेजण. टम फुगते एकदम.
Bye bye.